श्रीमंती हवी असेल तर या पाच चुकांकडे आजपासून लक्ष द्या. नमस्कार मित्रांनो, आपल्या हातून कळत न कळत चुका घडत असतात. श्री स्वामी समर्थ. गरिबी येण्याची ही आहेत पाच कारणे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जवळजवळ नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही. खरं तर प्रत्येकाला यशस्वी व्हायचं असतं, मोठं व्हायचं असतं आणि त्याच्यासाठी प्रत्येकजण अगदी मनापासून मेहनतसुद्धा करत असतो. मात्र बऱ्याचदा अगदी आयुष्यभर मेहनत करूनसुद्धा, काबाड कष्ट करूनसुद्धा एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये श्रीमंती येत नाही. हे माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर गोष्ट अवलंबून असते. कारण म्हणजेच आपल्या हातून प्रयत्न करत घडणाऱ्या चुका, या पाच चुकांमुळे आपल्या भाग्यात दोष उत्पन्न होतात. वास्तुशास्त्रानुसार हेही पाच कार्य केल्याने घरामध्ये मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि मग अशा व्यक्तींच्या घरामध्ये अठरा विश्व दारिद्र्य नांदत नांदते, दारिद्र्याचा वास निर्माण होतो. मग मात्र आपण आपल्या नशिबाला दोष देत राहतो. तर जाणून घेऊया पाच कारणे कोणत्या आहेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी निर्माण होते. दोन वस्तू आहेत, लसूण आणि कांदा. या वस्तूंचा थेट संबंध केतू ग्रह आहे. जेव्हा त्याचे छिलके आपण जाळतो तेव्हा मोठ्या प्रमाणात केतुदोष उत्पन्न होतो. त्यामुळे घरात मोठ्या प्रकारच्या समस्या उत्पन्न होतात. घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही. तर एक चूक महत्त्वाची आहे. दुसरी गोष्ट आहे झाडू कधीही खरेदी करावा कधी नाही हे आम्ही यापूर्वी सांगितलं आहे. मात्र झाडू खरेदी कधी करावा कधी करू नये हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. जर आपण आपल्या कामांमध्ये कितीही मेहनत करून जर पैसा येत नसेल तर गुरुवारच्या दिवशी त्या दिवशी चुकूनही झाडू खरेदी करू नका. गुरुवार हा दिवस भगवान श्री विष्णूंना समर्पित केलेला आहे. या दिवशी आपण झाडूची खरेदी करणे कटाक्षाने टाळावे. तिसरी गोष्ट अशी आहे ती म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतर जर तुमच्याकडे कोणी काही मागितलं तर काही वस्तू वगळून आपण त्या व्यक्तीला नकार देऊ नका. म्हणजे रात्री जाणे आपल्याकडे एखादी वस्तू मागितली त्याला ती आपण अवश्य द्यावी, पण जर आपण त्या व्यक्तीला नकार दिला तर त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात दोष उत्पन्न होतो. चौथी गोष्ट आणि अत्यंत महत्त्वाची गंभीर गोष्ट आहे स्मशानभूमीमध्ये हसणे. प्रत्येक ठिकाणची आपली स्वतःची ऊर्जा असते. स्मशानभूमीमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा साठलेली असते आणि ती सातत्याने प्रवाहित होत असते. अशा वेळेस स्मशानभूमीत जर आपण हसत असो, आपल्याकडून जर ही अक्षम्य चूक झाली तर आपण भाग्यावर, आपल्या नशिबावर त्याचा विपरीत परिणाम होत असतो. पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे आपले माता-पिता आपल्यापेक्षा वयाने ज्येष्ठ असतात किंवा आपल्या कोणत्याही नातेवाईक असतील अशा लोकांशी चुकीचा व्यवहार करणे टाळा. अशा लोकांशी चुकीचे वागणे टाळा किंवा त्यांचे मन दुखावणेही टाळा. हे टाळल्याने केवळ तुमचे नशीब, नातेवाईक नाही तर कोणत्याही व्यक्तीचा मन दुखावू नका. तुमच्याकडून ते दुखावले गेले असेल तर त्याची ताबडतोब माफी मागा. अशा प्रकारे दुखावली गेलेली मनही आपल्याला मनातल्या मनात शिव्याशाप देत असतात. त्यांच्याकडून आपल्याला एक प्रकारचे नकारात्मक ऊर्जा मिळत असते, ज्याला आपण बदुआ असे म्हणतो. तर ह्या बदुआ कमीत कमी घ्यायला हव्यात. इतर लोकांचा एक वेगळं वेळ ठिकाण आहे, मात्र जेव्हा तुमच्या रक्ताच्या नात्यातील लोक तुम्हाला बदुआ देतात त्याचा प्रभाव, त्यांचा थेट परिणाम ह्या नशिबावर होत असतो, मोठ्या प्रमाणावर होत असतो.
आणि म्हणूनच आपल्या नातेवाईकांची किंवा इतर लोकांची चुकीचा व्यवहार करू नका, चुकीची वागणूक करू नका, सर्वांशी प्रेमाने वागा. तुमच्या प्रगतीमध्ये तुम्हाला हे सर्वजण मदत करतीलच, तुमचं भाग्यही उजळ उज्ज्वल होईल. गोष्ट जर तुमच्या घरामध्ये किती प्रयत्न करून गरिबी जाण्याचं नाव घेत नसेल तर घरातील कर्त्या पुरुषांनी आपले केस आहेत हे केस चाळीस दिवसांपेक्षा जास्त दिवस राहू नका. चाळीस दिवसांच्या आत आपले केस आपले कट करायला हवेत, केस कापायला हवेत. चाळीस दिवसांपेक्षा जास्त दिवस आपण केस ठेवू नये, ते आपण कट करायला हवेत. आणि अनेक जणांना घरामध्ये घरात झालेल्या वस्तू असतील, खराब झालेल्या वस्तू, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू ठेवण्याची सवय असते. मुलांची खेळणी असतात, अगदी खराब झालेली तरीसुद्धा कितीतरी ठिकाणी पडलेले असतात. या खराब झालेल्या वस्तू किंवा तुमच्या माळ्यावर तुमच्या वस्तू ठेवलेल्या आहेत ते वर्षानुवर्ष तसेच पडून आहेत. वस्तू मोठ्या प्रमाणात निगेटिव्हिटी क्रिएट करतात, नकारात्मकता निर्माण करतात. आणि म्हणूनच या वस्तू जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर आपण पाठवल्या पाहिजेत. खूप जास्त दिवस कचरा साचतो, हा कचरा खूप जास्त दिवस त्या ठिकाणी पडून असेल तर तुम्ही दोन ते तीन दिवस तो कचरा तसाच ठेवत असाल आणि हा कचरा मुख्य प्रवेशद्वाराच्या अगदी जवळच असेल तर त्यामुळे सुद्धा घरात लक्ष्मीचं आगमन होत नाही. म्हणूनच घरात तुटलेल्या वस्तू या आपण बाहेर फेकून द्यायला हव्यात. कचरा जास्त दिवस साठवून ठेवू नका. पुढची गोष्ट म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या साहित्यांचा वापर करणे. जी वस्तू तुटलेली आहे, खराब झालेली आहे, ती वस्तू तुम्ही अजूनही वापरत असाल तर त्या वस्तूंचा निगेटिव्ह परिणाम हा तुमच्या मनावर होत असतो, तुमच्या शरीरावर होत असतो. तुम्हाला या गोष्टी जाणवत नाहीत, कारण या गोष्टी अत्यंत सूक्ष्म स्तरावर या गोष्टी घडत असतात आणि आपल्याला या गोष्टींना समजल्याने आपण आपल्या नशिबाला दोष देत राहतो. आणि म्हणूनच तुटलेली फुटलेली साहित्य वापरणे हे आजच बंद करा. उदाहरणार्थ तुमचा मोबाईल जर फुटलेला असेल, त्याची स्क्रीनला कट गेला असेल तर असा मोबाईल सातत्याने घट देत असतो. तुम्ही याचा अनुभव घेऊन पहा. कोणतीही तुटलेली फुटलेली वस्तू तुम्ही वापरून पहा, त्या वस्तूपासून तुम्हाला एखाद्या वेळी लाभ होईल, परंतु दहापैकी नऊ वेळा शंभर टक्के तोटाच होत असतो. पुढची गोष्ट पाहूया, वस्त्र परिधान करताना डाव्या हाताने किंवा उजव्या पायाचा वापर करणे. तुम्ही जे काही वस्त्र परिधान करता ते परिधान करताना नेहमी उजव्या हाताचा किंवा डाव्या पायाचा वापर करावा. डाव्या पायाने किंवा डाव्या हाताने आपण हे वस्त्र परिधान करू नये. उजव्या पायाने उजव्या पायानेच हे वस्त्र परिधान करावे. चप्पल घालताना सुद्धा अगदी हीच गोष्ट लक्षात ठेवायला हवी. हे डाव असो किंवा उजवा, दोन्ही हात महत्त्वाचे आहेत, पाय महत्त्वाचे आहेत. मात्र आपल्याला धर्मशास्त्रानुसार तसेच वास्तुशास्त्रानुसार जी उजवी बाजू असते ती कधीही चांगली असते. उजव्या बाजूस एक स्वतःचे महत्त्व असते आणि ती गोष्ट करायची आहे. तुटलेल्या कंगव्याने केस विंचरणे हे सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे. त्यामुळे आपल्या घरात गरिबी येते. जर तुटलेला कंगवा असेल तर दात तुटलेले असतील तर तो तो ताबडतोब बदला, अत्यंत चांगला आहे. पाच ते दहा रुपयांची वस्तू असते, मात्र पाच ते दहा रुपयांच्या वस्तूच्या लोभापायी आपण आपल्या जीवनामध्ये नकारात्मकता निर्माण करतो. म्हणूनच ही गोष्ट लक्षात ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करू शकता. यामुळे घरात पैशांची कृपा होते, सुख समृद्धी येते, शिवाय मानसिक त्रासही दूर होतो. आपल्या सर्वांना नेहमीच असे प्रश्न सारखे घरामध्ये रक्षणासाठी आपण असे काय करावे की जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहते आणि काम काय काम करतो आणि तसा पैसा आपल्या घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी आणि उपाय पाहणार आहोत. चला तर मग त्याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जे काही नियम पाळल्याने आपल्या घरात लक्ष्मी माता सदैव असते, सदैव राहते. त्यामुळे शुक्रवार हा वार महालक्ष्मीचा समर्पित आहे. या दिवशी केलेले उपाय तुमच्या घरात धनाची कृपा आणते. जे लोक आर्थिक समस्यांनी खूप त्रस्त आहेत किंवा ज्यांच्या आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी शुक्रवारी काही उपाय करावेत. या उपायांमुळे अनेक अडचणींचे समाधान मिळते. वास्तविक शुक्रवारचे हे उपाय तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि तुमचे आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. चला तर मग जाणून घेऊया शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीचे काही सोपे उपाय. शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी हे उपाय करू शकता. एक, एकाक्षी नारळाने लक्ष्मी आईची पूजा करा. आई ना लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो, त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजे लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न राहते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय करू शकता. दोन, शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करा. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचे पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होते. या स्तोत्रांमुळे संकट दूर होऊन धनप्राप्ती होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते. श्रीयंत्राची पूजा करावी. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मी प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे आठ दिवे लावावेत, गुलाबाची सुगंध अगरबत्ती जाळावी आणि मखाण्याची खीर अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण करावे आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फुल गुलाबाचे फुल अर्पण करावे. शुक्रवार श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय नक्की करावे. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो झाडू आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. मात्र हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणूनच ही काळजी घेणे गरजेचे आहे. झाडू नेहमी शनिवारी खरेदी करावा. जुना झाडू गुरुवारच्या दिवशी कधीही फेकू नये. तो सध्या शनिवारी बदलावा. झाडू कोणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवा. पाच, जर घरात मीठ सांडले तर ते मीठ कोणालाही कोण कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ बनवून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्र किनाऱ्याला लक्ष्मीचा भाव मानला जातो आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पाण्याखाली येईल पायाखाली येईल असे ठेवू नका.
किंवा खाली पडू देऊ नका. सायंकाळच्या वेळी दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नका. मीठ, झाडू आणि पैसे या तिन्ही वस्तू लक्ष्मीकारक आहेत, त्यामुळे ह्या वस्तू तुम्ही देऊ नका. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. कोणालाही या वस्तू गायपासून प्राप्त होतात. काही लक्ष्मी आहेत म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर गोष्टी उकडल्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्यांनी आपली प्रगती थांबते. लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी काही उपाय. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्ह ऊर्जा दूर होते. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात विराजमान होते. घराच्या मुख्य दरवाजा, उंबरठा आणि दरवाजाचा दरवाजा रोज सकाळी पुसून स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर नेहमी ईश घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. ही दिशा हलकी ठेवावी, म्हणजेच या दिशेला अवजड वस्तू ठेवू नये. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये. ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून अर्पण करावे. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.